सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचं लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेतील अत्यंत महत्त्वाची अपडेट सांगणाऱ्या या मार्गदर्शनपर व्हिडिओमध्ये स्वागत. हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी सर्व विद्यार्थ्यांनी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. आपल्या यूट्यूब वाहिनीवर लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या प्रत्येक दिवसाच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर, या स्पर्धेचे नवनवीन अपडेट व स्पर्धेची संपूर्ण माहिती वेळोवेळी प्रकाशित केली जात आहे. तिचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. लोकमत माझे गुरु माझा आदर्श ही स्पर्धा 1 जुलैला सुरू झाली आहे. 1 जुलै ते 10 ऑक्टोबरपर्यंत प्रकाशित होणाऱ्या कोणत्याही 100 कुपनपैकी फक्त 80 कुपन चिकटवून आपल्याला विमानवारी, सायकल, त्याचप्रमाणे 1 कोटी रुपयांपेक्षा अधिक बक्षिसे जिंकण्याची संधी आहे. परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांना या स्पर्धेविषयी योग्य वेळेत माहिती प्राप्त न झाल्यामुळे त्यांना या स्पर्धेमध्ये सहभागी होता आलेलं नव्हतं. त्यासाठी लोकमतने 21 जुलैपासून, लक्षात घ्या, दैनिक लोकमतने 21 जुलैपासून 30 जुलैपर्यंत पहिली 10 कुपन म्हणजे 1 ते 10 क्रमांकाची कुपन पुन्हा प्रकाशित करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना दररोज 2 कुपन मिळणार आहेत. त्यामुळे या स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा सहभागी होण्याची संधी तुम्हाला मिळत आहे. आपण पाहू शकता, दिनांक 21 जुलैपासून दररोज एक याप्रमाणे आणखी 10 अतिरिक्त कुपन प्रसिद्ध करण्यात येतील. त्यामुळे तुम्हाला पुन्हा स्पर्धेत भाग घेता येईल. या ठिकाणी दररोज प्रसिद्ध होणारं कुपन आणि त्याच्यासोबत 1 ते 10 क्रमांकाची क्रमाने कुपन प्रकाशित केले जातील आणि आपल्याला स्पर्धेमध्ये भाग घेता येईल. दररोजचं नियमित कुपन व 1 ते 10 पैकीचे कुपन हे तुम्ही व्यवस्थित कापून आणि या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. विशेष म्हणजे 100पैकी आपल्याला फक्त 80 कुपन जमा करायचे असल्यामुळे तुम्ही कोणतेही कुपन चिकटवू शकता. ज्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला येत नाही किंवा समजत नाही, त्यासाठी आपल्या यूट्यूब वाहिनीवर सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे देणारे व्हिडिओ उपलब्ध आहेत. त्यांचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. स्पर्धेविषयी तुमच्या मनामध्ये काही शंका व प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. अजूनही स्पर्धेमध्ये भाग घेण्याची ही सुवर्ण संधी आहे, कारण आजपासून दररोज 2 कुपन प्रकाशित करण्यात येणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांना अजूनही स्पर्धेमध्ये भाग घेता आला नाही किंवा त्यांनी घेतला नाही, त्यांनी दोन्ही कुपन कापून आपल्या प्रवेशिकेवर चिकटवा आणि स्पर्धेमध्ये सहभागी होऊन भरघोस बक्षिसे जिंका. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी तसेच स्पर्धेच्या संपूर्ण माहितीसाठी तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केलेली नसेल तर ती सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. तुमच्या मनामध्ये कोणत्याही शंका, प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. चला तर लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेत सहभागी होऊया, कोट्यावधी रुपयांची बक्षिसे जिंकूया. धन्यवाद.